प्रत्येकाचे आहे ना चिकन मटन कोणतीही रेसिपी असू दे बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी वेगळी असते. तर आज आपण बनवणार आहे मस्त असं झणझणीत झटपट होणारं बिहारी चिकन बनवणार आहे. ही रेसिपी पण अशी बघितलेलीच रेसिपी आहे, पण करायला खूपच सोपी आहे आणि चवीला खूप छान आहे. चिकन वाट वातट होऊ नये म्हणून मऊसूत व्हावं यासाठी सुद्धा पुढे टिप्स सांगणार आहे, तर तुम्ही ब्लॉग स्किप न करता बघा. तुम्हाला नक्कीच ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब चॅनलला करायला अजिबात विसरायचं नाही. तर इथे अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे चिकन. तुम्ही विनेगर वापरू शकता, मिठाचा वापर करू शकता किंवा पाण्याने सुद्धा स्वच्छ धुवू शकता. एका कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे मोठं असं. इथे खडे मसाले घेतलेले आहेत, लसूण, जिरे, दालचिनी, मोठी इलायची, लवंग, बारकी इलायची, हिरवी लाल मिरची, जावेत्री असे खडे मसाले घेतलेले आहेत. ह्या मसाल्याने काय होतं ना, चव खूप छान येते. आणि इथे कोणतंही तुमच्या आवडीचं तेल तुम्ही वापरू शकता. इथे सरसोचं तेल वापरलेलं आहे. आता यासाठी आहे ना तीन ते चार मोठे कांदे घेतलेले आहेत. हे कांदे ना आता तुम्हाला एवढे दिसत असतील, पण पुढे तुम्ही व्हिडिओमध्ये रेसिपीमध्ये बघा, तुम्हाला कांद्याचा वापर कळेल. पण तुम्ही एखादा कांदा कमी पण करू शकता, पण जास्तीचा कांदा कमी करू नका, ह्याला जास्तीचा कांदाच लागतो. कांदा पटकन असा सॉफ्ट व्हावा यासाठी चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं किंवा थोडंसं जरी मीठ तुम्ही घातलं तरी चालेल. हा कांदा इतका परतून घ्यायचा की कमीत कमी सात ते आठ मिनिट लागतं ह्या कांद्याला व्यवस्थित भाजण्यासाठी, पूर्ण असा कांदा सॉफ्ट होण्यासाठी. इकडे बघू शकता. आणि हरतून मरतून हलवायचं आणि परत एकदा झाकून ठेवायचं, म्हणजे कांदा पटकन असा परतला जातो, भाजला जातो, गॅसही वाया जात नाही. तुम्ही बघू शकता छान असा कांदा परतलेला आहे. किती कांद्याची क्वांटिटी कमी झालेली आहे बघा. अजून हा कांदा तुम्हाला कुठेही चिकनमध्ये दिसणार नाही, इतका हा कांदा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आता जे आपण धुवून चिकन ठेवलं होतं ते चिकन याच्यामध्ये घालून घ्यायचं. वरतून थोडेसे आपल्याला मसालेसुद्धा घालायचे आहेत, ते पण ते मिक्स करून घेऊया. हळद घालायची, मिक्स करायचं व्यवस्थित असं. हे चिकन आपल्याला गॅस मीडियम टू लो किंवा फुल ठेवला ना तर पूर्ण करपायची शक्यता असते, त्याच्यामुळे गॅस मीडियम टू लो ठेवायचा, जास्तीचा कमी नाही आणि जास्तीचा जास्तही नाही असा ठेवायचा. व्यवस्थित आता हे झाकून ठेवायचं मिक्स करून. तोपर्यंत एक छोटंसं वाटण तयार करूया. लसूण घेतलेलं आहे, अद्रक घेतलेलं आहे. हे जे वाटण आहे ना ते खूप महत्त्वाचं आहे, खूप छान लागतं. मिरची आणि घेतलेले आहेत आपले <clears throat> काळी मिरी, तर ते आहे ना व्यवस्थित मिक्स करायचं ओबडधोबड. तुम्ही मिक्सरलासुद्धा लावू शकता. इकडे चिकनमध्ये बघू शकता कांदा तुम्हाला कुठेतरी दिसतोय का, किती कमी प्रमाण कांद्याचं झालेलं आहे. छान असं पाणी आटेपर्यंत हे चिकन सॉफ्ट करून घेतलेलं आहे. वरतून मस्त असं हे गरम मसाला घालून घेतलेला आहे आणि छान असं याला कोथिंबीर घालायची आणि चिमूटभर गरम मसाला घालून घेतला. किती छान असं हे चिकन तयार झालं आहे बघा. कुठेही याला जास्तीचा वेळ लागलेला नाही किंवा जास्तीचा मसालासुद्धा नाही आहे. जो घरचा मसाला आहे ना तोच मसाला आपण वापरून इथे मस्त छान असं चिकन बिहारी चिकन तयार आहे. तर असा लसणाचा गड्डे आहे ना याने असं एकदा टाकून बघा, खूप छान त्याची चव उतरते, मग खूप छान लागते. तुम्ही असं ताट सजवू शकता भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर, काकडी सलाड, लिंबू, आहा विचारच नको, तोंडाला सुटलं ना पाणी. तर चला एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय.